आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती महायुतीचे मेळावे राज्यभर होत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या महायुतीचा मेळावा 14 जानेवारी रोजी होणार आहे. यामध्ये महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची उपस्थिती राहणार आहे. हा मेळावा शहरातील तापडिया नाट्यमंदिरात होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
14 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता तापडिया नाट्यगृहात महायुतीचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला 14 घटक पक्षातील सर्व महत्त्वाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या मेळाव्यामध्ये उपस्थित राहणार आहे. यामध्ये 14 घटक पक्षामधील सर्व मंत्री, आमदार, खासदार या मेळाव्याला प्रबोधन करणार आहे आणि निश्चितपणे हा मेळावा खऱ्या अर्थानं या शहराच्या विकासाची दृढीकरण, या शहराच्या विकासाचं एक रोडमॅप या मेळाव्यातून खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे. निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने 14 घटक पक्षांनी मोदीजींच्या घौडदौडीला अनुसरून आणि मोदीजींचा विकास लक्षात घेऊन ज्या पद्धतीने मोदीजीच्या सर्व विकासाला जाणून आणि मानून या 14 घटक पक्षांची वज्रमूठ तयार झाली, ही वज्रमूठ येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या विकासाची ध्येय धोरणं ही या 14 घटक पक्षातून राबवल्या जाणार आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा महायुतीचा मेळावा हा तापडिया रंगमंदिर येथे सकाळी 10:30 वाजता होणार आहे. या मेळाव्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे 14 पक्ष आहेत, हे 14 घटक पक्ष हे एकत्र मिळून हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आम्ही उद्या घेणार आहोत. अशा प्रकारचे मेळावे पूर्ण महाराष्ट्रभर होत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये या मेळाव्यामध्ये केंद्रीय मंत्री, आमदार, खासदार, सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, प्रदेशाचे पदाधिकारी या मेळाव्याला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. यामध्ये रामदासभाई आठवले साहेब, केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड साहेब, आम्ही दानवे साहेबांना पण निमंत्रित केलं आहे, दानवे साहेब, त्याच्यानंतर संदीपान भुमरे साहेब, अतुल सावे साहेब, अब्दुल सत्तार साहेब, सगळे आमदार रमेश बोरनारे साहेब, संजय शिरसाट, सतीश चव्हाण, त्याच्यानंतर प्रदीपजी जयस्वाल साहेब, हे सगळे आमदार, सगळे जिल्हाध्यक्ष, सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे. आणि या मेळाव्यामध्ये प्रमुख पदाधिकारी असल्यामुळे ही सगळी नेते मंडळी येणाऱ्या लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीचं विश्लेषण करून एकरूप होऊन आम्ही ह्या महायुतीला महाविजय देण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील राहणार आहोत.